तेव्हा चंडीने भीषणतम काळस्वरूप धारण करून एक महाशक्ती निर्माण केली, तीच काळरात्री अथवा kali. तिने चंडमुंडाचा संहार केला व चामुंडा अशी प्रसिद्धी मिळवली. यानंतर रक्तबीज नावाचा दानव रणांगणात आला. त्याला असा वर होता की त्याच्या रक्ताचा एक थेंब भूमीवर पडताच त्याच्या अनंत प्रतिमा निर्माण होत. त्यामुळे त्याचा वध अशक्यप्राय झाला होता. तेव्हा कालीने उग्र रूप धारण करून त्याचे सर्व रक्त प्राशन केले. त्यामुळे रक्त भूमीवर न पडता तो पूर्णतः नष्ट झाला. नंतर चंडीने शुंभ निशुंभाचा संहार केला. परंतु संहार क्रीडेत देवी इतकी उग्र झाली की ती सर्वत्र विध्वंस करू लागली. देवतांनी शिवाला प्रार्थना केली. तेव्हा शिव तिच्या चरणांखाली जाऊन उभे राहिले. आपले प्रियतम पतिराज चरणी आहेत हे पाहून देवीने लज्जा विभोर होऊन जीभ चावली व क्रोधाग्नी शमवली.
ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.